बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी समोर येते. कर्नाटकमध्ये महाराष्ट्रातील एसटी वाहतूक रद्द करण्यात आली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या संदर्भातले आदेश स्पष्ट केलेत. प्रवासी आणि वाहन चालकांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हा मोठा निर्णय घेतल्याचं सध्या पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, कर्नाटकमध्ये महाराष्ट्रातील एसटी वाहतूक बंद करण्याचे आदेश देण्यात आले, काय अधिक माहिती?
अंकिता, शुक्रवारी ज्या काही घटना कर्नाटकमध्ये घडल्या होत्या, चित्रनगरी या ठिकाणी कर्नाटकमध्ये ज्यावेळेस महाराष्ट्र एस टी महामंडळाची बस त्या ठिकाणी गेली असता त्या ठिकाणचे भास्कर जाधव असतील, प्रशांत थोरात असतील, हे जे कंडक्टर आणि वाहन वाहन चालक आहेत त्यांच्यावरती हल्ला झाला होता, त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं होतं आणि त्याचप्रमाणे कर्नाटक सेनेच्या माध्यमातून त्यांना मारहाण देखील करण्यात आली होती. या घटनेची संपूर्ण माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतली असता त्यांनी सक्तीचे आदेश दिलेले आहेत की इथून पुढे कोल्हापूरमधून कोणतंही वाहन म्हणजे एस टी महामंडळाची कोणतीही बस ही कर्नाटककडे जाणार नाहीये. जोपर्यंत कर्नाटक सरकारशी आमचं बोलणं होणार नाहीये तोपर्यंत ह्या ज्या बसेस आहेत त्या रद्द करण्याचा निर्णय परिवहन मंत्र्यांनी घेतलेला आहे. खरं पाहायचं झालं तर त्या बसमध्ये अकराच प्रवासी होते, मात्र जर प्रवाशांची संख्या जास्त असते आणि त्यांच्या जीवाला काही धोका निर्माण झाला असता तर मात्र महाराष्ट्र सरकार या सगळ्याला जबाबदार राहिला असता. याचसाठी परिवहन मंत्र्यांनी हा निर्णय घेतलेला पाहायला मिळतोय. महाराष्ट्र आणि कर्नाटकचा जो काही भाषिक आणि सीमावाद आहे हा पूर्वापारपासून चालत आलेला आहे. याआधी देखील अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. या प्रकारच्या घटना पुन्हा घडू नयेत यासाठीच परिवहन मंत्र्यांनी हे सक्तीचे आदेश जे आहेत ते परिवहन विभागाला दिलेले आहेत. त्यामुळे आता काही काळापर्यंत ही जी वाहतूक आहे कर्नाटक महाराष्ट्रातून कर्नाटकामध्ये ही रद्द करण्यात आलेली आहे. अंकिता.
निश्चित कुणाल, त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणाची आता महाराष्ट्राचे परिवहन मंत्री यांनी दखल घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्या संदर्भातले आदेश देखील आता स्पष्ट करण्यात आले. धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.